नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण ठेल्यावर मिळते अगदी तशीच झटपट मस्त चमचमीत आणि चटपटीत अशी सुकी भेळ करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भेळ करण्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला भेळ मिक्स करायला सोपं जाते. तर भेळ करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे चुरमुरे. आता या चुरमुऱ्यामध्ये एक वाटी चिवडा मिक्सरला घालायचा आहे. त्यानंतर बारीक कापलेला एक वाटी कांदा. इथे मी दोन हिरवी मिरची बारीक कापून घेतली आहे. तुम्ही मिरचीच्या ऐवजी ठेचासुद्धा टाकू शकता. भेळ छान चटपटीत व्हावी त्यासाठी मी बारीक कापलेली पाव वाटी कैरी घेतली आहे. ही कैरीसुद्धा याच्यामध्ये टाकायची आणि एक मोठा टोमॅटो त्यामधल्या बिया काढून घेतल्या आणि टोमॅटोसुद्धा छान बारीक कापून घेतला. एक वाटी बारीक कापलेली काकडी घालायची आहे. काकडीमुळे सुद्धा भेळला खूप छान अशी चव येते. इथे मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे. मटकीमुळे सुद्धा भेळला खूप छान अशी चव येते, त्यामुळे मटकी आवर्जून घाला. आता यामध्ये चवीनुसार साधं मीठ, पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा लाल तिखट किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मस्त चमचमीत अशी भेळ व्हावी यासाठी यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे. इथे मी ताजी पुदिन्याची पाने स्वच्छ धुवून घेतली. एक दहा ते बारा पाने घेतली आहेत. नंतर ती बारीक कापून घेतली. पुदिन्याच्या पानाऐवजी तुम्ही पुदिन्याची पावडरसुद्धा टाकू शकता. भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता ही भेळ व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. भेळ अगदी व्यवस्थित मिक्स करायची म्हणजे सगळ्या भेळला तिखट मीठ सगळ्याची चव व्यवस्थित अशी लागली पाहिजे. बघा, ही भेळ अगदी झटपट तयार होते, चवीला खूप मस्त भन्नाट अशी लागते, अगदी ठेल्यावर मिळते ना तशीच. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत दोन महिने टिकणारा चुरमुऱ्याचा चिवडा शेअर केलेला आहे. तो चिवडासुद्धा झटपट तयार होतो, कमी साहित्यात तयार होतो आणि चवीला खूप छान लागतो. तर बघा, ही भेळ इथे मी अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे तयार आहे आपली अगदी ठेल्यावर मिळते तशीच मस्त झटपट होणारी चटपटीत आणि चमचमीत सुकी भेळ. तर तुम्हाला आजची सुक्या भेळची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.